रंगली ती पूर्व दिशा, दिनचर्या कर सुरू. आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखरांनी स्वागता हे गीत गाईले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि.
मी प्रज्ञाबोधी भंते आणि आमचे भिक्खू संघ नामानंद भंते आणि सदानंद भंते हे आज आमचे भंते तिस्सावरो यांच्या शोकसभेसाठी आलेले आहोत आणि यांचा हा शोकसभा यामध्ये माननीय रामदासजी आठवले साहेब आणि त्यांचे बरेच कार्यकर्ते इथं उपस्थित होते. आणि हे काही या भंतेजींनी जे काही काम केलेलं आहे, चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि यांचं जे मरण झालं हे दिल्लीला झालं आणि आठवले साहेबांनी यांना इथं येऊन पाटस गाव या गावामध्ये त्यांना दहन दिलं. कारण काय, ते या गावाचे असल्यामुळं त्यांनी चांगलं जबरदस्त काम केलेलं आहे. आणि यांचं जे काही कार्य आहे या गावाच्या, कारण तसं सरासरी भंतीजी कोणी होत नाही आणि भंतीजी होण्यासाठी माणसाला फार मोठं पुण्यकर्म करावं लागते. आणि या पाटसमधले एक बुद्धपुत्र म्हणून भंते तिसावरो यांनी जे काही महान काम केलेलं आहे, त्यांच्या या शोक संबंधासाठी आज जे काही लोक आलेले होते यांनी फार चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेतलेला आहे. आठवले साहेबही चांगले बोललेले आहेत आणि मी भंते प्रज्ञाबोधी यांना आणि यांच्या परिवारांना अनेक आशीर्वाद देतो. यांचं सर्वांचं मंगल हो. सभ्ये सत्ता सुखी होंतु, भवतु सब मंगलम, रक्षन्तु सब देवता, सब बुद्धानु सब धम्मानु सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. सर्व पानसरे परिवार व त्यांचे जे काही आप्तनिष्ठे असतील, सगळे सोयरे असतील, यांचं कल्याण हो. जे काही आपला समाज आहे, बौद्ध समाज, या समाजाने भगवान बुद्ध यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेले पाहिजेत. प्रत्येकानं बुद्ध धम्म संघ अंगीकारायला पाहिजेत. दर रविवारी आपण कोणत्याही बुद्धविहारामध्ये जाऊन त्रिशरण पंचशील घ्यायला पाहिजेत. कारण बौद्ध धम्म हा पंचशिलेवर आधारित आहे. जसं एखादं मकान असते, विहार असते, मस्जिद असते, मंदिर असते, याचा पाया जर पक्का नसला तर ते लवकर पडणार. आणि म्हणून प्रत्येकानं विहारामध्ये दर रविवारला जायलाच पाहिजेत. कारण बौद्ध धम्माचा जो पाया आहे हा पंचशिलेवर आधारित आहे आणि पंचशील जो माणूस पाळणार तोच बौद्ध होऊ शकतो. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून माणूस बौद्ध होऊ शकत नाही किंवा पांढरं साडी वगैरे नेसून उपासिका होऊ शकत नाही. तर बौद्ध होण्यासाठी भगवान बुद्धांनी जो काही मार्ग दिलेला आहे पंचशिलेचा, की कारण हा मार्ग एका कोणत्या धर्मासाठी नसून, कारण जो याचं पालन करीन त्याच्यासाठी आहे. मग कोणत्या जातीचा, धर्माचा, वंशाचा, परंपरेचा, कोणत्या संघटनेचा, कुठचाही जरी माणूस असला, जर या मार्गानं चालेल तर त्याच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.